आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार अनिल परब यांनी माझा मुलगा राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर बार आणि वाळूबाबत केलेले आरोप बिनबुडाचे आणि निराधार असल्याचा पलटवार माजी मंत्री रामदासभाई कदम यांनी केला आहे.
मी कालच म्हटलं होतं, हा अर्धवट वकील आहे. वकिलीची परीक्षा यांनी कशी पास केली मला माहिती नाही. मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलं आहे. मला देखील अनेक नियमाची माहिती आहे, प्रत्येक नियमाची माहिती आहे. आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन, ज्यावेळेला एखाद्या मंत्र्यावरती आरोप करायचे असतील सभागृहामध्ये, तेव्हा त्याला पस्तीसची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी. त्याची कॉपी सभापतींना द्यायला लागते आदल्या दिवशी, आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आरोप करावे लागतात. मग तर या अर्धवट वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमांना सभापतींकडे सदर प्रकरणाची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसताना त्यांनी आरोप केलेले आहेत गपचूप. आणि मुळात सभापतींनी हे पटलावर ठेवताच कामा नये. ज्यावेळेला पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय आरोप केले जातात तेव्हा सदर बाब सभापती पटलावर ठेवीत नाहीत, हा नियम आहे विधिमंडळाचा. आता हे अर्धवट वकीलला माहिती नाही का? आणि हा आम्हाला शिकवतोय नियम, मला शिकवतोय. अरे मी महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून पाच वर्ष काम केलं आहे. एक तर आपण नियमबाह्य काम करायचं विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये, विधान परिषदमध्ये, आणि माझ्या हक्क टाकून बघ म्हणजे काय? का धमकी देतोस तू? धमकी देतोस? अरे तुझ्या धमक्यांना कोण भीक घालतंय रे? तुझ्यावरती उद्या हक्कभंग दाखल होणार. होय होणार. मागचे दोन दिवस विधानसभाचं कामकाज बंद होतं. कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती, रजा होती दोन दिवस, आणि म्हणून हक्कभंग आम्ही टाकू शकलो नाही.
मागील काही दिवसांपासून आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर बार आणि वाळूवरून आरोप करीत योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. त्यावर माजी मंत्री आणि योगेश कदम यांचे पिताश्री रामदासभाई कदम जबरदस्त संतापले असून त्यांनी दापोली खेड येथे खास पत्रकार परिषद घेऊन अनिल परब यांच्यावर जबरदस्त प्रहार केलाय.
सर्व अधिकारी सुट्टी होती, दोन दिवस होते, म्हणून हक्कभंग टाकू शकलो नाही आम्ही. तू आम्हाला मसला कसा कसलं आव्हान करतोस रे तू?
तू जे सभागृहामध्ये सातबाराचा उतारा दाखवलास ना योगेश कदमाच्या नावाचा, आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस, ये ना तुझ्या पन्नास पिढ्या घेऊन खाली बघायला ये, तिथं वाळू आहे का? मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची, सभागृहामध्ये सभागृहामध्ये मंत्र्याची बदनामी करायची आणि वरनं टाकून बघा हक्कभंग म्हणजे काय? कोण आहेस तू? काय दादागिरी भाषा करतोयस? तुझी अवकात काय आहे? तू नियमात नियम प तुला सगळं माहिती आहे, वकील असं म्हणतोस ना, मग मग बाप दाखव, आता साध्य घाल. अरे पोलिसांनी तू म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे ॲक्टप्रमाणे जर का हॉटेल सावलीवरती कारवाई केली असती तर मालकावरती गुन्हा दाखल झाला असता, म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता. पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहे, त्यांनी त्या मालकावर पण नाही, त्या मॅनेजरवरती गुन्हा दाखल केला आहे. काल मी सगळी माहिती घेतली, काल मी सगळी माहिती घेतली. आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगतोय, डान्स बार चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत. डान्स बार चालवून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही. आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं, उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही. योगेश कदमांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत, दापोलीमध्ये दोघांनी केलेत, पण तुम्हाला अपयश आलं. उद्धव ठाकरे तर अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा घेण्यासाठी, त्याच्या दहा पटीने त्या ठिकाणी मी सभा करून दाखवली. आणि आता तिथं काय जमलं नाही म्हणून विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसलं राजीनामा मागतोस रे? भेट ना मुख्यमंत्र्यांना, आणि तुझ्याकडे एकदा काय आहे ते दाखव ना, दाखव की. ते हॉटेल पस्तीस वर्षापासून चालू आहे, पस्तीस वर्षापासून चालू आहे, काय संबंध आहे?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.